जय भारत. अमरवेलाचा छोटासा धागा, दोरा जरी एखाद्या मोठ्या झाडावर टाकला तर तो अमरवेल, तो परजीवी असल्या कारणाने वेगाने पसरतो आणि उभ्या झाडाला करपून टाकतो, झाडाचं पूर्ण अस्तित्व नष्ट करतो आणि हा झाडावर जगतो. अगदी तसंच आहे या संघोट्यांच्या विचारधारेच्या कार्यक्रमात जाणं म्हणजे त्यांच्या विचारांचा हा विकृत परजीवी अमरवेल घेऊन येणं आणि तो आपल्या समाजामध्ये पसरवणं आहे, ज्याच्यामुळे समाजाचा सत्यानाश होईल, समाजात त्यांची विचारधारा वाढेल, विषमता वाढेल. इतकं साधं सरळ सोपं गणित गवई कुटुंबाला कळत नसेल, दुर्दैव आहे. अरे कशाला जायचं त्यांच्या स्टेजवर, कशाला घ्यायचा आहे त्यांचा विचार, कशाला कानावर पडू द्यायची त्यांची विषमता, देशाला मातीत घालणारा विचार, कानावर सुद्धा त्यांचा विचार पडू देऊ नये या मताचा मी आहे. आणि म्हणून ह्या परजीवी लोकांचा विचार ऐकू नये, परजीवी लोकांच्या व्यासपीठावर विचारपीठावर सुद्धा जाऊ नये, जेणेकरून समाजाची आणि देशाची सत्यानाश होईल, करप्ट करप्ट होईल हे विचार. आणि म्हणून शहाण्याला आणखीन यापेक्षा काय सांगावं. जय भीम, जय भारत.